तर हॅलो मित्रांनो, काय चाललं मग? तर दोन तीन दिवसापासून आपला ब्लॉग नव्हता, तर आजचा ब्लॉग आपण टाकतोय. तर आजचा विषय असा आहे की काल आपण कोपरगावला गेलो होतो लग्नाचा आयर बुक करण्यासाठी. तर आपण बुक वगैरे केलेला आहे लग्नाचा आयर आणि आता तो आपल्याला घ्यायला जायचं आहे. त्याच्यामुळे आता आपण आवरलेलं आहे. तर आपले संग आपले मोठे बंधू येत आहे, तर ते पण आता येत आहेत, थोड्या वेळाने बाहेर येतील ते. तर आम्ही जाणार आहे कोपरगावला. ते आपला आहेर आहे, तो आपल्याला आणायचा आहे. एक तर आपण बाईकवर आणू, नाही तर मग रिक्षा वगैरेमध्ये टाकून देऊ आणि घेऊन येऊ. तर आपण आपली घरची गाडी घेऊन जाणार आहे, शाईन गाडी. तर आपले बंधू येतील. तर आज काय जास्त मोठा व्हिडिओ नाही राहणार मित्रांनो, तर व्हिडिओ बघा शेवटपर्यंत आणि मला सांगा व्हिडिओ कसा वाटला. आणि तुम्ही व्हिडिओ बघताय मित्रांनो, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघता बघता तेवढं काम नक्की करा मित्रांनो. आपण चाललो आहे आता. मित्रांनो बघू शकता आपल्या घरासमोर आता एक सिल्पर वगैरे जुने नवीन आणून रिपेअरिंग करायचं काम चालू आहे. तर बघू शकता ते की रेल्वेची मशीन आहे. हे अख्खं रेल्वेचं गॉडॉनच समजा हे मोठं, भरपूर अशी जागा आहे रेल्वेची इथं. तर इथं सगळं रेल्वेचे सिल्पराचे कामं होत असतात. इथं नवे समोर ते जुने ते मशीन व्हायचं काम करतात मित्रांनो. सामान वगैरे इकडं तिकडं, सिल्पर इकडं ने तिकडं ने, तर ते काम करतो मित्रांनो, बघू शकतात. तर मित्रांनो आपले बंधू आलेले आहे आता. आता आम्ही जाणार आहोत कोपरगावला. आता हे बघा आपले बंधू, तर हे आमचे बंधू आहे.
गाडी चालवणार तू आहे आता.
अरे हे बघा आमचे बंधू आहे करा,
हाय भावांनो.
हे आमचे बंधू आहे. तर आम्ही आता कोपरगाव जाणार आहे की आम्ही लग्नाचा आहेर घेतलेला आहे मित्रांनो. तो आपल्याला ऑटोमध्ये किंवा आपल्याला बाईक आणायचं आहे, दोन्ही पद्धतीने बघू आपण, पण शक्यतो ऑटोमध्ये जाणू. तर मित्रांनो आता आम्ही चालतोय, कारण बंधू बोलले, बंधू म्हणले की आता गाडी तुम्ही चालवा. तर बघतो मित्रांनो, मला काही गाडी चालवता येत नाही, तुम्ही फर्स्ट टाईम गाडी चालवणार आहे, तर बघा तुम्ही. मित्रांनो आपल्या गल्ल्याचा रोड हा, इथून टर्न मारतो आपण कंटिन्यू. हे आपल्या गल्लीतले रोड आहे, बघू शकतात. हे आपली शाईन गाडी मित्रांनो, बंधू चालवत आहे मोठे. हे आपले एरिया, हे आपल्या एरियातले घरं. हा आहे समृद्धी पूल मित्रांनो, आता समृद्धी पुलाखाली आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण पुणतांबा फाट्यावर आलेलो आहे. हा आहे पुणतांबा फाटा. आता आपण जाणार आहे कोपरगावमध्ये. तर बघू शकतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण कोपरगावच्या छोट्या पुलावर आलेलो आहे. बघू शकतात, ही नदी आपली कोपरगावची. आपण रोड क्रॉस करतोय. आपले बंधू अगदी फास्ट गाडी चालवताना बघू शकतात. घुसलो आपण कोपरगावमध्ये. हे कोपरगाव चाल ना आता. तर मित्रांनो, आपण आलो आहे कोपरगावमध्ये. तर आपल्याला घरी लहान बाळ आहे, तर लहान बाळासाठी आपल्याला घ्यायचे कपडे. तर आपण इथं बंदे फॅशन म्हणून दुकान आहे, तिथं आलो आहे. बघू शकता, ते आपल्या पाठीमागं शॉप आहे. तर आपण ते लहान बाळाचे कपडे घ्यायला चाललो आहे आता. हे आपले बंधू, हे बघा, आपल्याला लहान बाळाचे. मित्रांनो, बघू शकता आपण हे दोन ड्रेसमधून चॉईस करतोय. तर एक हा आहे, मग यो आहे. तर बघा, तुम्हाला कोणता आवडला कमेंटमध्ये सांगा. आपण आलो आहे आपलं लग्नाचं जे आहेर घेत बुक केला होता, तो ते घ्यायचा आहे आता. रिक्षावाला बोलवायचा आहे आणि ते घेऊन जायचं आपल्याला. तर मित्रांनो, आम्ही आलो होतो भजे तर मित्रांनो आम्ही आलो होतो भजे खायला. तर भजे खात तर असताना आपल्याला भेटले सोनू भाऊ आणि किरण भाऊ, बघू शकतात. तर आम्ही आता भजे खातोय. तुम्ही पण या भजे खायला. सोनू भाऊ, काय म्हणणं आहे आपल्या मित्राबरोबरविषयी?
भजे खाऊन खाऊन घाम आला.
बघू शकता, सोनू भाऊचं म्हणणं आहे की भजे वगैरे खाऊन घाम आलेला आहे. तर मित्रांनो, बाय. मित्रांनो, अशा पद्धतीने आम्ही आलो आज आमच्या घरी. घरी म्हणजे आमच्या गावी आलेलो आहे. तर बघू शकतात, भरपूर असं पाणी आहे आपल्या नदीवर. आपला छोटा पूल, नवीन पुलाचं काम चालू आहे आपल्या गावातलं. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपला छोटा ब्लॉग संपत आहे. तर बाय बोलतो. लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्यावर तुमचं thank you मनापासून. बाय.